ब्रेकिंग न्यूज आरमोरी-गडचिरोली महामार्गावर ट्रकची धडक, दोघांचा मृत्यू, तिघे गंभीर जखमी. प्रतिनिधी Vainganga news live, Gadchiroli. आज सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आरमोरी-गडचिरोली महामार्गावर साखरा गावाजवळ एक भीषण अपघात घडला. भरधाव ट्रकने रस्त्यावर पायी चालणाऱ्या 5 जणांना जबर धडक दिली. या अपघातात दुर्दैवाने दोघांचा जागीच मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहिती. घटनास्थळ साखरा गावाजवळ, आरमोरी-गडचिरोली महामार्ग. वेळ सकाळी अंदाजे पहाटेचे 5:30. अपघातग्रस्त वाहन ट्रक भरधाव वेगात. मृतांची संख्या 2. गंभीर जखमी 3, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. रुग्णालयात धाव. जखमींना तातडीने गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. मृतांची ओळख पटवण्याचे आणि त्यांच्या नातेवाईकांना कळवण्याचे काम सुरू आहे. वाहतूक ठप्प. घटनेनंतर रस्त्यावर मोठी गर्दी झाली असून आरमोरी टी पॉइंट परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. काही काळासाठी महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली होती. सध्या पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली जात आहे. चौकशी सुरू. ट्रक चालकाने अपघातानंतर पळ काढल्याचे सांगितले जात असून पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आहे. अपघाताचे नेमके कारण अजून स्पष्ट नाही. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या दुर्घटनेबाबत अधिक माहितीसाठी Vainganga news live YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.